संगीता वानखेडे, माझा हा आजचा व्हिडिओ खास तुझ्यासाठीच आहे आणि मला वाटत नाही की माझ्या एका व्हिडिओमध्ये होईल, कारण माझ्या व्हिडिओला व्हिडिओ म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये काहीतरी लिमिट वगैरे सेटिंगमध्ये पडले काही की, कारण ह्या का गरिबाचा मोबाईल आहे, खरंच सांगते गरिबाचा मोबाईल आहे बाबा, आपला काय मोबाईल लय भारी नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडं काही रिंग लाईट नाही, स्टँड नाही, जशी आहे तशा परिस्थितीत बनवते, त्यामुळं काहीतरी सेटिंगमध्ये, त्यामुळं माझे दोन व्हिडिओ असतील ह्याच विषयावर, कारण मला ही सुद्धा व्हिडिओ जुडून जुडून टाकावे लागायलेले आहेत, ही पब्लिकच्या लक्षात येतच असेल. तर तू व्हिडिओमध्ये पुरावे दिलीस, दोन रेकॉर्डिंग ऐकवलीस, काहीच हरकत नाही, पण ती रेकॉर्डिंग एकही कामाची तू ऐकवलेली नाहीस, एकाही रेकॉर्डिंगमध्ये असे काहीच महत्त्वाचे पुरावे नाहीत की तू जी समाजाला दिले म्हणतीस. कारण असंही होऊ शकतं की त्या व्यक्तीला तू बोलताना त्या व्यक्तीला तू जे महत्त्वाचं बोललीस तेच रेकॉर्डिंग फक्त ऐकवलंस, कारण फक्त तुमचा एकच कॉल झाला असेल असं नाही, पण असो. हे बघ, पहिली गोष्ट मला तुझ्या पर्सनल लाईफची काही घेणं देणं नाही काहीच, कारण एखाद्या बाईनं आपल्याला टार्गेट किंवा एखाद्या बाईनं आपले विचार पटत नाहीत म्हणून बोलली आणि त्या बाईच्या चारित्र्यावर डाग उडवणं, तिच्या आयुष्याविषयी बोलणं हे माझ्या रक्तात नाही. पण ती बोलायची वेळ का आणली त्याचं कारण सांगते. तू मला विचारलं ना की माझ्याविषयी एवढा तिरस्कार का आहे, तर तुझ्याविषयी तिरस्कार नाही, तर तुझं जी तोंड आहे, बोलण्याची पद्धत, मला त्याचा तिरस्कार आहे. तुझे जे विचार आहेत मला त्याचा तिरस्कार आहे. तू प्रत्येक वेळी महिलांविषयी घाणेरड्या शब्दात, ती करुणा मुंडे असू देत, सुप्रियाताई सुळे असू देत, मी कुठल्या एका पक्षातल्या महिलांचं बोलत नाही, किंवा ती संजीवनी राणे वहिनी असू देत किंवा जया मोरे असू देत, तू किंवा वैयक्तिक मीच अनुभव घेतलेला आहे, तू तूच विचार करून सांग. ज्या वेळेला माझा पहिला व्हिडिओ तुझ्या अकाउंटविषयी पडला होता की हे अकाउंटचा धनी कोण, त्याच्यात माझ्या तोंडात एक तरी अपशब्द होता का? बिलकुल नव्हता. तरी पण तरी पण तू माझी आई आजा पंजा सगळं काढलं, माझ्या आईला घाण शिव्या दिल्या सगळ्याला, की ज्या आईनं मला खूप रक्ताचं पाणी करून सांभाळलेलं आहे, खूप घाण शिव्या दिल्या, ठीक आहे, काही हरकत नाही, असू देत. आणि ती एक व्हिडिओ नाही तर दोन तीन तू माझ्या ऑफिसविषयी बोलली की बळणच मॅडम म्हणायचं आव्हान, ती त्यावर बोलली, परत तू त्यावरच बोलून थांबली नाही, सिंगल मदर आहे तू असे आरोप केले, बरं तू एवढं करून पण थांबली नाही, तू शेवटी चारित्र्यावर, म्हणजे तू प्रत्येक महिलांच्या शेवटी असं काही झालं की चारित्र्यावर डाग उडवती. तुझ्या ह्या विचारांचा तिरस्कार आहे की तुझ्या तुझे विचार पटत नाही म्हणून जर तुझ्या विरोधात एखादं कोण बोलायला गेलं तर तू डायरेक्ट त्या महिलांच्या चारित्र्यावर डाग उडवती. त्या करुणा मुंडेचा पर्सनल होता नवरा बायकोचा, त्याच्यात सुद्धा तू त्या करुणा मुंडेला वाईट बोलली. हा हे बघ, तुझ्या त्याच्यात मला काही घेणं देणं नाही, माझा विषयच आहे जरांगे पाटील.
आता राहिला विषय, तुझी पुरावे दिलीस आणि तू म्हणजे नाव घेऊन काही मला सल्ले the less, तर त्याच्यातले काही सल्ले आवडले, मी त्याचा आदरही करेन. पण तू मला सांगितलं की माणसं ओळखा, चुकीला सपोर्ट करू नका. चुकीला सपोर्ट करणं हे तुझं काम आहे. मी कधीच कुठल्या चुकीला सपोर्ट करत नाही. आणि तू वरून सांगते मी संसार कुणाचे मोडत नाही. तू जर बायकांचे असं खोटे चारित्र्यावर आरोप केले तर संसार मोडायला वेळच लागत नाही. कदाचित माझ्या नवऱ्याचा माझ्यावर विश्वास होता, माझ्या कुटुंबातल्या लोकांचा माझ्यावर विश्वास होता, हे माझ्या जावेनं सिद्ध केलं. त्यांना माहीत होतं म्हणून आज माझा संसार टिकलेला आहे. पण जर मी खरंच हॉस्पिटलमध्ये कामाला असते, खरंच असते, कुठल्या कारणास्तव पेमेंट म्हणा किंवा कुठल्या कारणास्तव मी जर हॉस्पिटलमधून काम सोडलेलं असतं आणि तू बोललेले हीच शब्द माझ्या नवऱ्याकडे गेले असते किंवा माझ्या नातेवाईकाकडं, एक सेकंद लागला नसता गैरसमज होऊन माझा संसार तुटायला. आणि तू सांगती की तू लोकांचे संसार बसवती, कसं शक्य आहे? बरं असू दे. आणि ऐक, तुला राग येईल, मी तुला अरतुरं बोल, तर तू माझ्यापेक्षा लहान आहेस म्हणून तुला अरतुरं बोलते, कारण मी आज तुला कुठल्याही वाईट शब्दात बोलणार नाही. कारण पूर्ण व्हिडिओमध्ये तू वाईट शब्दात नाही काही बोलली आता की तिला सपोर्ट करणारे असे तसे असू दे, त्याकडे मी दुर्लक्षच केलं. पण तू माझं नाव घेऊन जेव्हा म्हणली ना की ताईसाहेब की सत्याला सपोर्ट करा किंवा मला संजीवनी राणेचे विचार का पटले किंवा तुझा मला राग आहे म्हणून मी संजीवनी राणेला सपोर्ट करते, बिलकुलच नाही, बिलकुलच नाही. किंवा मला काही संजीवनी राणे वहिनी म्हणली नाही की मला सपोर्ट करा, म्हणलेली नाही, किंवा माझ्यावर व्हिडिओ बनवा, अजिबातच बोललेली नाही. तर त्याचं एक कारण सांगते मी, संजीवनी वहिनीला राणे संजीवनी राणे वहिनीला सपोर्ट का केला, तर तिची सत्यता आहे. आता बाकीचं कुणी काय म्हणू दे, ती बाई चांगली नाही, अशी नाही, तशी नाही, मला काही घेणं देणं नाही. माझ्या नजरेत ती कशी आहे, माझ्या नजरेत ती कशी आहे, मला तिची सत्यता योग्य वाटली म्हणून मी तिच्यावर सपोर्ट नाही. बघ, सपोर्ट करायला मी एवढी मोठी नाहीच आहे मुळात मध्ये, खरंच नाही. कारण मीच पब्लिकचा सपोर्ट घेऊन मोठी झालेली आहे. मीच पब्लिकचा सपोर्ट सपोर्ट कोणत्या एका व्यक्तीचा असणं गरजेचं नाही, तर जनतेला आपलं म्हणणं पटणं गरजेचं आहे, त्याला सपोर्ट म्हणतात. मी संजीवनी राणे वहिनीला किती बी कौतुक केलं, किती बी चांगले आहेत म्हणलं, आणि जनतेनंच नाही सपोर्ट केला, जनतेच्याच कमेंट आल्या की ताईसाहेब काय बोलताय तुम्ही, ती बाई चांगली नाही, किंवा सपोर्टच नाही केला, तर माझ्या सपोर्टचा काहीच एक उपयोग होत नाही, एका व्यक्तीच्या सपोर्टचा काही उपयोग होत नाही. पब्लिकला संजीवनी राणेचं म्हणणं पटणं गरजेचं आहे. संजीवनी राणे कशी आहे ही पब्लिकला पटणं गरजेचं आहे, मला नाही. आणि राहिला प्रश्न, तू पुरावे the less, तू ते जी दोन पुरावे the less, चल आता थोडे त्याच्याकडेच वळते, तर ते दोन पुरावेत एकाही पुराव्यात काही तथ्य नाही आणि ते मला काहीच महत्वाचे वाटले नाहीत, कारण तुमचा कॉल काही एकदाच झालेला नसणार आहे. तू फक्त मोजकी महत्वाचीच कॉल रेकॉर्डिंग टाकलं असशील. ज्या व्यक्तीची कॉल रेकॉर्डिंग टाकली ते काय महत्वाचीच नाही. तुम्ही ज्या वेळेला कामावरचं बोलायले तेवढीच रेकॉर्डिंग टाकली असेल. असे भरपूर पण कॉल होऊ शकतात बाकीचे. बरं ते असो. हे बघ, तुला मला तुझ्या पर्सनल लाईफशी काहीच घेणं देणं नाही. मी आत्ता सोशल मीडियावर तुझ्या पर्सनल लाईफचं की घड्याळ दिलं किंवा हे का बोलले हे नंतर सांगतेस. आणि दुसरी फक्त आधी मी कॉल रेकॉर्डिंग दुसरी कॉल रेकॉर्डिंग तू टाकली संजीवनी राणेची. ह्याच्यात नवीन काय टाकलंस तू सांग ना. जरांगे पाटलांविषयी संजीवनी राणे तुझे पशी मारलं हाणलं ना असं केलं न तसं केलं म्हणून सांगितलं, काय चुकीचं केलं? त्यावेळेला संजीवनी राणेचं तुझं भरपूर काही चालत होतं आणि तू जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकत होती म्हणून सांगितलं असेल. मैत्रीच्या नात्याने त्यांनी सांगितलं की अगं जरांगे पाटलांना असं असं केलं तसं तसं केलं, ह्याच्यात नवीन काय? आता तू नाही का बदलली? कारण त्यावेळेला तिला माहित नव्हतं की जरांगे पाटील योग्य आहेत आणि तू चुकीची आहेस, कारण ती त्यावेळेला तुझी मैत्रीण होती. ज्या वेळेला ती तुझ्यापाशी येऊन राहिली बघितली त्यावेळेला तिला सत्य कळलं, तिनं सोडली तुझी साथ. मग तिला कळलं की जरांगे पाटलावर भुंकायला तू पैसे घेतलेले आहेस. तिला ह्या सगळ्या गोष्टी कळायच्या आधीची कॉल रेकॉर्डिंग आहे ती. आणि मग हे तर कार्य तू पण केलेलं आहेस, तू पण जरांगे पाटलांच्या सोबत होतीस. आता तुला वाटलं जरा म्हणजे वाटलं नाही, तू पैसे घेतले जरांगे पाटलांवर बोलायचे, तू जरांगे पाटलांची साईट सोडलीस. कारण छगन भुजबळ साहेबांना जेव्हा तू घाणघाण भाषेत बोलली ना त्यावेळेला तू नव्हती का जरांगे पाटलांकडून? तू पण नंतर बदलली. तसंच संजीवनी वहिनी पण, कारण पहिल्यांदा तू छगन भुजबळ साहेबांना नको नको ती बोलली, नंतर काय झालं माहित नाही, तू लगेच पलटी मारलीस आणि सोडलंस ती काम आणि ही काम पकडलं जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचं. अगदी तसंच संजीवनी वहिनीनं केलेलं आहे की पहिलं संजीवनी वहिनी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत होते, जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बाबा जरांगे पाटील सत्याचे आहेत, खरे आहेत, त्यांच्यावर बोलणाऱ्या व्यक्तीनं पैसे घेतलेले आहेत, जी समाजाची दिशाभूल करत आहे पैसे घेऊन, हे संजीवनी वहिनीच्या लक्षात आलं आणि त्यांनी मोठ आणि त्यांनी मोठ्या मनानं सोशल मीडियावर येऊन सांगितलंही की बाबा जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायचे पैसे घेतलेले आहेत, ती पण पन्नास लाख, म्हणून ती जरांगे पाटलांच्या विरोधात बोलती. बर, हा विषय झाला. मग तू ह्या विषयाचे का पुरावे नाही दिले? हा विषय का नाही सांगितलं की मी नाही घेतले जरांगे पाटलाकडून पैसे म्हणून, जरांगे पाटलांवर बोलायचे पैसे म्हणून? कारण ज्या व्यक्तीनं पैसे आणून दिलेत त्या व्यक्तीनं पुरावे पण दिलेत की बाबा मी स्वतः पैसे आणून दिलेत म्हणून. कारण रात्री संजीवनी वहिनीनं लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे. आणि माझी पर्सनल तुझ्याशी काहीच दुश्मनी नाही, तू माझी जिगरी मैत्रीण म्हण, बहीण म्हण, पण तू जरांगे पाटलांविषयी अपशब्दात बोलायचं आणि मराठा समाजाविषयी अपशब्दात, कारण मी एक मराठा आहे आणि मी मराठा असताना तू आमच्या बापाला भावाला म्हणजे जन्म देणाराच बाप आणि पाठीवर जन्माला येणाराच भाऊ असतो असं नाही बरं का.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा मी लहानपासून लहानपणापासून म्हणत आलेली आहे. त्यामुळं तू आमच्या बापाला, भावाला, इथं आंदोलनाला पुण्यात आलेल्या लोकांना डायरेक्ट म्हणती की बाई बुधवार पेठेत जायला आलते लोक. तुझ्या ह्या शब्दाचा मला तिरस्कार आहे, तुझा नाही. तुझ्या ह्या विचारांचा तिरस्कार आहे, कारण तुला छंदच त्या गोष्टीवरचा आहे. सारखं सारखंच तू त्याच गोष्टीवर बोलती, ह्या शब्दाचा तिरस्कार आहे. पर्सनली तुझी माझी काही दुश्मनी नाही, तिरस्कार नाही. मग तुला पुरावेच द्यायचे होते ना, तर त्याच्यात त्या पुराव्यात मला काही तथ्य वाटलेलंच नाही. मी परत एकदा सांगते, त्या पुराव्यात काहीच नाही. काय म्हणतात ना, एरंडाचं गुराळ फेसना पाणी, असे पुरावे आहेत. आणि राहिला प्रश्न संजीवनी संजीवनी राणेला माझा सपोर्ट करण्यास, तर मी एवढी मोठी नाही की मी संजीवनी राणेला सपोर्ट करावं. मी चुकीच्या गोष्टीला कधीच सपोर्ट करत नाही. आज तुझ्यासोबत मी बिंदास्त बोलते, म्हणजे तुझ्या ह्याच्या खाली तर विचार करणं मी चुकीच्या गोष्टीला, कारण मला वाटतंय तू तुला जसं वाटतं की जरांगे पाटील चुकीचे आहेत म्हणून तू जरांगे, उलट मी तुझं थंबनेल नाही ठेवत, ते पण सुरुवात करणारच आहे आता इथून पुढं. जरांगे पाटलांचं तू फालतू थंबनेल ठेवलं ना कुणाला बी नाव जोडून, तर तुझंही मी त्याच प्रकारे थंबनेल ठेवायला चालू करणार आहे. आता तू ठरव. हे बघ, तुला जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत तर तू पुरावे दे. आणि राहिला प्रश्न मी संजीवनी राणेला सपोर्ट करा, बिलकुलच नाही. एक विचार कर ना तू, आज मी संजीवनी राणेनं जी चेहरा दाखवून सत्यता मांडली, पण तुला नुसता कॉल आलता ना माझ्या बाबतीत, आणि तू मला ही ज्ञान देतीस, तू मला ही राय देतीस की माणसं ओळखा, खरं बघून खऱ्याला साथ द्या, ही तू राय देतीस. तू माझ्या बाबतीत कुठलं खरं पाहिलं होतंस का गं? मी काय म्हणजे तुझी मी एवढी वैरी होते, तुझी एवढी दुश्मन होते का गं मी, की मी तुझ्यावर व्हिडिओ बनवला आणि ती व्हिडिओ बी मी माझ्या स्वार्थासाठी किंवा तुझ्या चारित्र्यावर नव्हता किंवा तू खराब बाई म्हणून नव्हता बनवला गं. मी तर फक्त जरांगे पाटील कसे योग्य आहेत आणि तू वारंवार त्यांच्या विरोधात का बोलतीस ह्याच्यावर बनवला होता.